कुठे कुठे लागते?
डॉक्टर योगेश.
आता कुठे गेले?
औंधला औंधला ड्युटी असते त्यांची परमेश्वर. औंध.
रोज?
दर गुरुवारी.
दर गुरुवारी. आज काय? त्या काय चांगल्या गाडीला जाऊन माझं नाव काय?
लाईटची पण व्यवस्था नाही दादा, आतमध्ये जायला गेट बसून लाईटची व्यवस्था नाही.
हे म्हटलं आमच्याकडे आम्ही समाधान करतो. काय समाधान करताय? शासन पगार देत नाही, तुम्हाला काम करायचंय, सेवा द्यायची आहे. अहो, सगळ्यात पुण्याचं काम तर तुमचं आहे. या तालुक्यामध्ये आतापर्यंत या मागच्या 19 वर्षामध्ये जेवढे अपघात झाले, प्रति माणसं उठतो आपण आम्ही दिलेला माणूस आहे. खाजगी गाडी.
त्यांच्याकडे माणूस आलं ना पेशंट जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. पुढं तर मग दवाखाना आहे कशाला? आज एवढं चुकून अभ्यास
या मागच्या 5 वर्षात तुम्हाला कोण वारी नव्हता ना, त्याचे हे सगळे पुढं बघतो आम्ही सगळे. काय चाललंय काय?
रेबीजची पण इंजेक्शन.
त्याची परिस्थिती अशी लोकशाही चालते. हे बघा, प्रत्येकाला आपली ड्युटी आहे. प्रत्येकाने आपल्या मॅनर्स, आपला हुद्दा, आपला अवधा, आपली जबाबदारी. भारतमध्ये सर्वच आहे ना. सर्व घटकांनी जर एका वेळा काम केलं तर आपण सगळं काय आहे? प्रत्येकाला आपापला दर्जा, आपापला हुद्दा, आपापल्या कामाची पोस्ट आहे. जर प्रामाणिक केली तर अडचण आला लोकांना. कोणती मुलाला कुठे आली आहे?
Doctor Yambale, doctor Yambale, civil surgeon.
दादा, नाही पाहिजे. तुम्ही इकडून चुकले तर कधी काही करणार नाही. काम करायचं आहे, कामामध्ये रुजू व्हा. काम नाही करायचं आहे, राजीनामा नाही करायचा, दुसरी माणसं बरोबर. काय अडचण आहे का? काम करायचं असेल तर तुम्ही आलं पाहिजे. काम नसेल करायचं तर तुम्हाला कोण सांगते? खूप लोक मला नोकऱ्या नोकऱ्या बघत त्यांना काम करत नाही. इनामे ऐकायला काम करायचं आपल्या गोष्ट. तुम्ही माझे सहकारी आहेत, तुम्ही माझेच कलिग आहात, तुम्ही माझेच आहात. मला काय जात, धर्म, प्रांत कळत नाही. सगळे माझीच माणसं आहेत. पण प्रत्येकाला जी भूमिका दिली ती भूमिका प्रत्येकाने आपापली त्यांच्या काळामध्ये, त्या वेळेमध्ये बरोबर.
आणि माणुसकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने समन्वय साधला पाहिजे. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये तर फार सेन्सिटिव्ह राहिलं पाहिजे. आरोग्य आणि विशेष म्हणजे कृषी. जर एखादा शेतकरी एखाद्या मालाला आजारी झाला तर त्याचं आयुष्याचं पीक निघून जातं. तर एखादा समजा दुकानदारावर कारवाई झाली तरी चालेल, पण शेतकरी कसा मारलेला पाहिजे.
दादा, अवकाळी पावसाने जे नुकसान झालं होतं मे महिन्यामध्ये, ती शेतकऱ्यांची लिस्ट होती, 27 शेतकरी होते, तर त्या शेतकऱ्यांची लिस्ट अजून पुढे गेलेली नाही, तहसीलमध्येच अडकलेली आहे. मी नेहमी जाऊन फॉलोअप घेते तर होईल होईल सांगतो.
झाली त्यावेळेस तुम्ही सुद्धा व्हिजिट केली, तर त्याचे 2 कोटी 88 लाख शासनाला कळवलेले माननीय तहसीलदार, माननीय BDO साहेबांनी माझ्या सहीने. आणि सर मे मध्ये जो अवकाळी झाला तर त्याचं 1800 हेक्टरचं नुकसान झालं होतं, जवळजवळ 4000 शेतकरी होते आणि त्याची 4 कोटी 93 लाख रुपये रक्कम आपण शासनाला कळवली. म्हणजे अशी दोन्ही मिळून आपली जवळजवळ 8 कोटी रुपये रक्कम शासनाकडे पेंडिंग आहे, ती आल्यानंतर शेतकऱ्याला डिस्ट्रीब्यूट होऊन जाईल.
दादा, याला पण एक प्रश्न असा आहे, हिरड्याची पण नुकसान झाली होती, त्याचे पंचनामे ऑलरेडी केले, पण जे सील पीक नाही म्हणून त्याच्यावरती ते पुढे पाठवले गेलेलं आहे. गेल्या वेळेस जवळजवळ 70 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळाली होती.
नाही, पुढे पाठवणं असं
नाही पाठवलेच नाही, आमच्याकडे पंचनामे करून ते घेतलेच नाही.
नाही सर, हिरडा पीक ॲग्रिकल्चरमध्ये सर म्हणजे हे होत नाही, म्हणजे ते फॉरेस्ट प्लांट असल्यामुळे त्याचं फॉरेस्टकडनं पंचनामे होणं अपेक्षित.
तो फॉरेस्ट करून पाठीमागे 70 कोटी रुपये आपल्याला मिळाले होते.
सर त्यावेळेस फॉरेस्टने पंचनामे सर केले, फॉरेस्ट आणि महसूल यांनी.
यांचे प्रस्ताव घ्या. फॉरेस्टून प्रस्ताव जायला पाहिजे त्यांचं म्हणणं.
आमच्याकडे तयार प्रस्ताव त्यानंतर.
त्याच्याने तुम्ही तर पाठपुरावा फॉरेस्ट केला पाहिजे.
माननीय
कृषी मध्ये ते आमच्या नावावर आहे.
दादा, फॉरेस्टमधूनच जर झाड असेल तर आपण फॉरेस्ट झाड पकडतो, पण एखाद्या व्यक्तीने आंबा किंवा बाकीचे काही फळपिकं किंवा बाकीची काही लागवड केली असेल आणि त्याचं जर नुकसान झालं असेल तर त्याच्यासाठी BDO साहेब, तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांच्याच माध्यमातून काय जातात ते. त्याला जर आम्हाला जर हिरडा झाड आहे म्हणून आमची गरज लागली तर आम्ही नक्की करू, पण त्यासाठी नुसतं फॉरेस्ट कोण करणार नाही, या तिघांच्या कमिटीने करावं लागेल, कारण आपत्ती व्यवस्थापनाखाली हे तिघ जण प्रमुख आहेत त्याच्यामध्ये. मी येतो, सही करतो, माझं काय अडचण नाही,
तिघांच्या जॉईंट खात्याचा प्रस्ताव
माझ्या सहीला काही अर्थ नाही त्याच्यामध्ये, पण तरी पण मी करून देतो.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे की ज्या वेळेला आंबा पण तिथंच आहे, हिरडा पण तिथंच आहे आणि
सर त्याच्यामध्ये ना त्याचे जे निकष असतात, नुकसानीचे निकष ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट सर फायनल नाही करू शकत. तर आम्हाला समजा 100 आंबे असतील तर त्यातले 50 आंबे बाद झाले तर आम्ही म्हणू शकतो, पण हिरड्याचे निकष आम्ही कुठल्या टेक्निकल आमचं डिपार्टमेंट नाही सर, असा विषय सर. टक्केवारी फायनल नाही करू शकत ॲग्रिकल्चर.
आणि मग ते
नाही, त्याचे निकष आम्ही नाही फायनल करत, आम्हाला ते
कृषीला नाही. त्याला डिसाईड करता येत नाही ना कृषीला.
म्हणजे 33% कसं दाखवणार?
ते काय आपण सगळं आपण पैसा खाली त्यांना पैसे दिले.
ते निकष आम्हाला फायनल नाही करत.
ते पंचनामे करा, लाटणी
चौघांच्या सही प्रस्तावावर गेली पाहिजे.
बिल्डरच्या आपण ते काय केलं?
सध्या विचारा, रात्रीचे पेशंट दोनदा मी वायसीएमला पाठवलेले.
हो काय?
हो, दोनदा पेशंट पाठवले पुण्याला.
सर, रेबीजचं व्हॅक्सिन आपल्याकडे आहे, पण जर इन केस पिसाळलेलं कुत्रं चावलं तर त्याच्यासाठी इम्युनोग्लोबिन लागतं. ते कधीतरी शॉर्टेज असू शकतं. ते आपण लेपर्ड बाईटला पण वापरतो. अदरवाईज आपल्याकडे रेबीजचं व्हॅक्सिन आहे सर, सफिशियंट व्हॅक्सिन आहे.
जर तुम्ही नोकरीच्या हिशोबाने आता तुम्ही मागणी केली, तुमचा आम्हाला आहे ना आता इथून पुढे नाही तुमचा डिमांडवर ॲक्शन आम्हाला कळले पाहिजे. तुम्ही झोपा काढताय ते मालिक असताय वर्षभर तुम्ही मालिक असाल ते येणार कुठून? तुमचं मागणी पत्र कधीच आहे, तुम्हाला कधी का नाही दिलं म्हणजे आम्हाला कोणती मांडायला असं उत्तर जर लोकांनी दिलं आणि माणूस बळी पडला तर जबाबदार कोण?
नाही सर, रेग्युलर व्हॅक्सिन आहे आपल्याकडे सफिशियंट.
दादा, बारापाडोळीचे माजी उपसरपंच हनुमंत लोखंडे यांना जेव्हा बिबट्याने पंजा मारला त्यावेळेस मी त्यांना यांच्या आदेशला घेऊन आलो. तर खरं वास्तविक फॉरेस्टने त्यांना 100 रेबीजचे दिले होते. त्यावेळेस सुद्धा त्यांनी नाही म्हणूनच सांगितलं. आम्ही परत बिबट्या निवारण केंद्रात गेलो आणि तिथून ऍक्टिव्ह म्हणजे ते रेबीजचे इंजेक्शन घेऊन आलो.
विचार चालू आहे आम्हाला. रिटायर्ड वाटले तुम्ही घरचा रस्ता सांगा. आता या आगाचा चालू काय करतो आगात काय?